शिव कथेमध्ये येऊन बसला. शिवतत्व सगळ्यांनी ऐकलं. अजून 4 दिवस, बरोबर ना? 4 दिवस अजून आहेत. असो, शिवाची जशी आज्ञा असेल तशा ठिकाणी शिवप्रभूंची जशी कृपा असेल, जशी त्यांची आज्ञा असेल तशा ठिकाणी तुमच्यासमोर सांगण्याचा, शिवतत्व सांगण्याचा प्रयत्न करेल. आज आपल्या कथेला अजून एक आपल्या साथीला आपले माऊली वाढले, आमचे सेवक पारायण अनंताजी महाराज उदापूर उदापूरवरून आले, जवळच त्यांचं घर आहे. आमचे सप्ताह समितीची मंडळी, जे दादा, तुम्ही लोट घ्याल का त्या महाराजांना लोट द्या आपल्या ऑर्गनवाले बाबांना, अजून एक कलाकार तुम्ही द्या, तुम्ही चिंता करू नका. ठीक आहे म्हटलं, काही अडचण नाही. या ठिकाणी शब्दाला देऊन महाराज आले तरी आपल्या गावकऱ्यांच्या वतीने महाराजांचं सहर्ष स्वागत करूया. सगळ्यांनी टाळी वाजवा एकदा. पुनश्च हार्दिक हार्दिक अभिनंदन महाराजांचे आपल्या गावात. शिवतत्व आपण सगळेजण ऐकत आहात. गेल्या कालच्या सत्रामध्ये आपण शिवतत्व सगळ्यांनी ऐकलं. मैया सतीचा कथाभाग सगळ्यांनी बघितला. माहेराची ओढ एक अशी असते की त्या ओढीला कोणी थांबवू शकत नाही, तिला माहेराची ओढ म्हटली जाते. पण मैया सतीच्या मनात माहेराची ओढ निर्माण झाली आई, पण त्या माहेराच्या ओढनं शेवट माई सतीचा त्या ठिकाणी महाराज जीव घेतला नाही, म्हणून स्वतः अग्निकुंडामध्ये या देहाला विसर्जन केलं आणि माई अग्नीमध्ये लीन झाली. सुंदर कथाभाग आपण काल ऐकला. मी काल तुम्हाला सांगितलं होतं आपल्याकडे वेळ नव्हता, माहेराची ओढ यावरती दोन शब्द काल बोलणार होतो, पण वेळ नसल्या कारणास्तव बोललो नाही, पण आज बोलणार. माहेराची ओढ की अशी असते की प्रत्येक कन्या सासरासी जाय, बाघ ओलूट नीता, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशव.
ज्या दिवशी महाराज घरामध्ये कन्या जन्माला येते ना, ज्या दिवशी घरामध्ये कन्या जन्माला आली, त्याच दिवशी महाराज त्या बापाला महाराज एक घरामध्ये लक्ष्मी जन्माला आली असं त्या बापाच्या मनाला वाटतं. ज्या दिवशी घरामध्ये कन्या जन्माला येते, त्याच दिवशी त्या बापाच्या मागे चिंता नावाचा रोग वाढून जातो. कारण मुलगी म्हटली म्हणजे काचाचं भांड असतं, सगळ्यांना माहीत आहे. वयाच्या 18 वर्षापर्यंत बाप त्या मुलीला काचाच्या भांडा समान जपतो. एकदा ती ताई 18 वर्षाची कंप्लीट झाली की त्या ताई करता योग्य असं विवाह स्थळ तो बाप पाहतो आणि मग ती ताई आपल्या सासरी जाते ना, तिला तो माहेरचा वरा तिच्या मनामध्ये. हो जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडा.
हरी बोल. ओ ताई गेली गुरी, जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
जाते लाडाची लेक आज सासरी, हो जाते लाडाची लेक आज सासरी.
आणि ज्या वेळेस ताईचं लग्न होतं तेव्हा ताई जाते कुठं? हो जाते लाडाची लेक आज सासरी. पूर्वीच्या काळी महाराज ज्यावेळेस लग्न व्हायचं त्यावेळेस या ठिकाणी आमच्या आजीच्या वयाच्या ठिकाणी आजी बसल्या. आजी, खरं सांगा, ज्यावेळेस तुमचं लग्न झालं, आजचा मागचा म्हणजे आज 40-50 वर्षापूर्वीचा कालखंड, तेव्हा तुम्हाला घेण्याकरता सासरवरून काय फोर व्हीलर आली होती? नाही नाही नाही. टू व्हीलर नाही नाही नाही. मग काय, बैल आणि खरं आहे ना, पूर्व काळामध्ये बैलगाडीशिवाय दुसरं साधन नव्हतं. खरं महाराज पहिली जो होता ना, खरंच लोक समाधानी होते. आधीचा कालखंड म्हटला म्हणजे लय आनंदाचा होता दादा, लय आनंदाचा होता. आधी महाराज लोक एकमेकाला भेटत होते, सवड प्राप्त होत होती एकमेकाला महाराज त्या ठिकाणी एकमेकाच्या बद्दल एक जिव्हाळा होता. पण जेव्हा महाराज जेव्हापासून हे अँड्रॉइड मोबाईल आले त्या दिवसापासून जिव्हाळा नावाची वस्तू गायब झाली महाराज.
मित्र मित्र भेटायला तयार नाही, मुलगा बापाला दोन शब्द बोलायला तयार नाही, आई सोबत दोन शब्द बोलायला तयार नाही. ज्या दिवशी अँड्रॉइड मोबाईल आले त्या दिवशी सगळं काही महाराज सुख हरवून गेलं. काय सांगा, जे लोक महाराज 8 दिवसाच्या आत आपल्या घरी यायचे ते लोक आज 8-8 महिने घरी येत नाही. ते परस्पर आपलं काय म्हणते व्हॉट्सअपवरती परस्पर कामं व्हायला लागले. आधी लग्न पत्रिका द्यायला पाहुणे मंडळी घरी यायचे आणि आता खरंय का नाही? दिवस बदलत चालले. आता व्हॉट्सअप काही काही ठिकाणी एवढी घाणेरडेपणा झालेला आहे. घर में नहीं आटा, मोबाईल मांगे डाटा. सही बात है ना? घर में नहीं खाने को आटा, पण मोबाईल मांगता है डाटा. दूसरों के कपड़े लाता लेकिन रील स्टार्ट में होता. आवश्यकता आहे महाराज, पण जुने दिवस आठवले, आठवण घ्यायची. जुन्या काळाची प्रथा होती महाराज, बैलगाडी घेण्याकरता यायची. सासरीवरनं बैलगाडी घेण्याकरता ताईला आली, ताई महाराज त्या बैलगाडीमध्ये बसली. खरं सांगा महाराज, ताई आता बैलगाडीवरती बसली आहे. जिथपर्यंत माहेराची महाराज त्या ठिकाणी वाट संपत नाही, जिथपर्यंत आपलं माहेर संपत नाही, तिथपर्यंत महाराज त्या ताईचं लक्ष आपल्या सासरवाडीच्या रस्त्याकडे असेल का माहेराच्या रस्त्याकडे? कोणत्या? माहेराच्या. क्या बात है, वा. माहेराच्या रस्त्याकडे ताईचं लक्ष आहे. असं म्हण आहे, गावाचं कुत्र जरी भेटलं माहेराचं तरी ते त्या आपल्या इथं बाजार कुठे भरतो? आठवडे बाजार भरत असेल ना? कोणत्या गावाला? माणिकवाड्याला. ठीक आहे, माणिकवाड्याला आपला बाजार भरतो. समजून घ्या, जर माझ्या एखाद्या ताईला जर माहेराचं कोणी भेटलं तर ती माझी बहीण म्हणते, ए बाई चाल ना घरी, चहा पाणी तर घे, पाणी तर घे, काही तर घे. हा एक जिव्हाळा असतो. बाजारात जरी भेटली तरी घर चाल असं आपण म्हणत असतो. याला जिव्हाळा म्हणतात. आता जिव्हाळा कमी झाला. माहेराची ओढ त्या कन्येच्या मनामध्ये असते. जशी ओढ माझ्या सती मातेच्या मनामध्ये, तशीच ओढ महाराज या ताईच्या मनामध्ये. पण काय करणार, सासरवास हा लय कठीण असतो. त्यामुळे महाराज काही मान मर्यादा असतात. असं तो आपला विषय नाही, विषयांत होईल. आपल्याला फक्त माहेराचं वर्णन थोडं करायचं आज कथेमध्ये. ऐका ना महाराज, त्या ठिकाणी ते जिथपर्यंत माहेर जात नाही तिथपर्यंत लक्ष माहेराकडे. जसं काही एकदा माहेर गेलं आणि सासर आलं की मग त्या ठिकाणी त्या ताईला आपल्या माहेराच्या आठवणी महाराज त्या ठिकाणी जागृत होतात.
आजीबाई, तुमच्या गाड्या, तुमच्या त्यावेळेस काळामध्ये बैलगाड्या होत्या, तर महाराज त्यावेळी एखाद्या ताईचं त्या ठिकाणी महाराज माहेर जाऊस तर महाराज लक्ष माहेराकडे असायचं. पण आता या टू व्हीलर निघाल्या. जशी मै बहीण महाराज त्या टू व्हीलर बसली, त्या माहेराकडचं तोंड सुटतं आणि सासराकडेच महाराज ते तोंड जातं. खरंय ना? दिवस पलटत गेले, विकास होत गेला, मागचे दिवस गेले आता. अब अच्छे दिन आने वाले हैं, आ गए. तसेच महाराज सती मातेला त्या ठिकाणी माहेराची ओढ लागली. माझ्या माहेरी महाराज त्या ठिकाणी कोणतरी जाईल, तिथं गेल्यावर माझं काहीतरी त्या ठिकाणी नाव घेईल, माझी आई भेटील, एक माहेराची ओढ होती. पण काय नाही महाराज, माहेराची ओढ काही कामी आली नाही. शेवट मातेला आपला देह सोडावा लागला. आणि ज्यावेळेस महाराज शिवप्रभूंना माहीत पडलं की माझ्या सतीने देह सोडला, संतप्त झाले शिवजी, संतप्त झाले. एवढा संताप आला शिवजींना की काय वर्णन करावं. क्रोध आला, क्रोध. आवाज दिला, सती, माझी सती, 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 सती नावाने आक्रोह करू लागले. सगळे देवी देवता त्या ठिकाणी महाराज खरबडले. ते म्हटले, आता कोणाचं खरं नाही. आता म्हटले या बाबाचं डोकं फिरले. आता जो चतुर होता तो तिथून निघून गेला. कोणीही थांबलं नाही तिथे, कोणीच नाही थांबलं. शिवप्रभू क्रोधात आहे. क्रोधाच्या भरात माझ्या शिवजींचं महाराज त्या ठिकाणी येणं झालं. आणि शिवजींना सुंदर असं तांडव करावं, आपली जटा मोकळी करावी. आपल्याच सारखा दिसणारा एक रुद्रगण त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केला. त्याचं नाव होतं वीरभद्र भगवान की
जय.
वीरभद्र भगवान त्या ठिकाणी उत्पन्न झाले. कोण वीरभद्र? शिवाचाच एक अंश अवतार वीरभद्र, शिवासारखा दिसणारा सुंदर महाराज त्या ठिकाणी वीरभद्रजींचं त्या ठिकाणी वर्णन होतं.
जसे शिव दिसतात तसेच वीरभद्र शिवासारखे. पण आपल्या भक्तावर प्रसन्न जर झाले तर खूप असं प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताला जर कोणी त्रास दिला तर त्याचा नाश करतात. हे नेमकं शिवतत्व लय महत्वाचं लक्षात. भक्ताच्या हाकेला धावून येणारे माझे महादेव, त्यांनी आपल्यासारखाच दिसणारा एक सुंदर असं रुद्रगण त्या ठिकाणी निर्माण केला आणि त्याला सांगितलं, वीरभद्रा, इथं कोणालाच सोडू नको. म्हटले कोणा कोणाला? देव, दानव, मानव, राक्षस, जो दिशील त्याला हान मार जोड, तुला पटेल ते कर, पण हा यज्ञ पूर्ण उद्ध्वस्त केला पाहिजे. वीरभद्र आधीच क्रोधात होता. तोही त्या ठिकाणी माता सतीच्या त्या एक देह सोडल्याच्या क्रोधामध्ये सुद्धा संतप्त झालेला. प्रताप महाराज वीरभद्र त्या ठिकाणी येणं झालं. नुसता वीरभद्र झाला नाही, सोबत महाराज भूतगण आलं. सोबत महाराज त्या ठिकाणी महाभद्रकाली आली. सोबतच महाराज मोठमोठे मोठमोठे त्या ठिकाणी शिवगण आले. आणि माझ्या शिवप्रभूंचं लग्नाच्या कथा प्रसंगी आपण जर वर्णन केलं तर म्हटले शिवजींचं वराडी कोण होतं? भूत प्रेत. महाराज त्या ठिकाणी कोणाचा हात तुटलेला आहे युद्धासमोर, कोणाचा पाय तुटलेला आहे, त्या ठिकाणी राक्षस गण सुद्धा महाराज त्या ठिकाणी शिवांच्या सोबत आहे, सगळे शिवासोबत, दानव मानव सगळे. सुंदर वर्णन आलंय कथेचं. डाकिनी, शाकिनी, चांडाळिका सगळे सोबत आहे. यज्ञामध्ये महाराज प्रवेश, जो दिसेल त्याला मारायचं, जो दिसेल त्याला हाणायचं, जो दिसेल महाराज त्याला उद्ध्वस्त करायचं. किती काय ब्राह्मणांना मारलं, किती काय त्या ठिकाणी महाराज.